हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आणि अखंड हिंदुस्थानाचं एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करून, आदरणीय व्यासपीठ ज्यांनी मला खरं तर हे सगळं स्टेज माझ्यासाठी नवीन आहे, पण कळंबे साहेबांनी मला या स्टेजवरती आणलं, या शिवसेनेमध्ये मला सामील करून घेतलं. मी प्रथमतः सन्माननीय कळंबे साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो आणि तालुका प्रमुख निलेशजी आयरे साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो. मी फार काही सांगायला उभा राहिलो नाही, कारण मी तुमच्यात नवीन आहे, पण एक दोन चार गोष्टी त्यांच्यात शिकलो तर तुम्हाला सांगायला पाहिजे, कारण ह्यांची सवय आहे साहेब. ह्यांच्या मागे आम्ही 10 वर्ष फिरलो, कारण सांगितलं पाहिजे ना. ह्यांच्यात 10 वर्ष फिरलो, ते साहेब असा फेक नेरेटिव्ह तयार करतायत. अरे नालायकांनो, तुम्हाला एवढं कसं कळत नाही? आमचे बहिर्जी नाईक तुमच्यामध्ये आहेत, ते खबर देतात आम्हाला. असं काय सांगताय तुम्ही? इकडची माणसं तिकडे नेऊन उचलता, तिकडची आणून इकडे आणता, आम्हाला माहित नाही का? इकडे येण्याचं फक्त एकमेव कारण आहे. एवढ्या वर्ष 10-12 वर्ष माणिकरावांसोबत फिरलो, त्यांच्या 2 निवका केल्या, त्याच्यानंतर आता म्हटलं बस बाबा. मी परवा कळंबे साहेबांना शाखेत सांगितलं, 15-15 दिवसाची सुट्टी टाकून या निवडणुकीसाठी यायचं, निवडणूक झाली की घरी परत जायचं. बायका पोरं विचारतात, काय रे बाबा निवडून आलं का? बायकोला पोराला खाली मान घालून सांगायला लागायचं 10 वर्षापूर्वी की नाही बाबा या वर्षी पुन्हा पडलो. बायको म्हणायची तुम्हाला तेवढाच धंदा आहे, 15 दिवस जायचं आणि आपटून यायचं. पण आता साहेब ह्यावेळेस मी सांगून आलोय, यावेळेस मी सांगून आलोय, भरत शेठचा गुलालाचा विजय घेऊन घरीच येईल, त्याच्याशिवाय मी मोकळा येणार नाही. आणि हे निश्चित आहे, कारण ह्यांची आम्हाला माहिती आहे, ह्यांची अंडी पिल्लं साहेब काय ती आम्हाला माहिती आहे, हे काय करू शकतात ते आम्हाला माहिती आहे. कारण माणिकराव असताना जे जमलं नाही, लेकी तुला जमल का आता? आपला भार किती, आपला आवाका किती, आम्ही राहिलोय ना तुमच्यासोबत, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता. मानगावला गेले की पोलादपूर फोडलं सांगता, आणि पोलादपूरला आले की मानगाव फोडलं सांगता. हे असं नको त्या बातम्या उठवायच्या आणि नको ते सांगायचं, असा माहोल तयार करायचा की यंदाच्या आयला आम्हीच निवडून येणार. अरे आम्ही पण नरवीरांच्या भूमीतले आहोत, असंच नाही सोडणार साहेब. जरी तिकडे होतो पण नरवीरांचा स्वाभिमान घेऊन होतो, कधी घाण नाही ठेवला. आम्ही नरवीरांची माणसं आहोत, आम्ही या नरवीरांच्या भूमीत राहणारी माणसं आहोत. आम्ही आमच्या मरणाचं कपान डोक्याला घेऊन फिरतो, आम्ही मरणाला घाबरत नाही. मला फोन आले साहेब, तुम्ही असं काय केलं, तुम्ही तसं काय केलं. अरे योग्य तेच केलं.
योग्य होतं, कारण या टायमाला सन्माननीय भरतशेठजी गोगावले साहेबांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा आहे, जे पवित्र काम आहे, त्या पवित्र कामामध्ये जर आपला हातभार लागला नाही तर माझ्यासारखा पापी कोणी नाही हे संबोधून साहेब मी या ठिकाणी आलो. कारण हे पवित्र काम आहे. या पवित्र कामामध्ये 15 वर्षामध्ये शेठ आमदार राहिले, आपल्याला या टायमाला त्यांना नामदार ऐकायचं आहे म्हणून या ठिकाणी साहेब आलो. माझे असंख्य सहकारी माझ्या सोबतीने आलेत, मी त्यांचं देखील या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही माझ्यासोबत आलात, मी तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा एकदा जाता जाता साहेब, आपण विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय मुंबईत जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.